भिंतीच्या पलिकडे (भाग-२) मी भीत भीत सोफ्यावर येऊन बसले. बाहेर छन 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 कोणीतरी पायात पैंजण घालून चालत येत आहे असे वाटले. मला वाटले की माझ्या सासूबाईंच्या पायात पैंजण असावेत आणि त्याच चालत येत असाव्यात म्हणून मी त्यांना हाक मारायला सुरुवात केली. पण कोणताच प्रतिसाद मिळाला नाही. माझा जीव घाबराघुबरा झाला. थोड्याच वेळात पायात पैंजण घालून कितीतरी बायका आमच्या बंगल्याभोवती फिरत आहेत असा माहोल तयार झाला. माझ्या अंगाचे पाणी पाणी झाले. मी सोफ्यावर माझे दोन्ही पाय हातांनी पोटाशी गच्च धरून ढोपरात डोके घालून रडू लागले. मी माझ्या बाबांना हाक मारून रडत होते. बाबा हे काय केलात तुम्ही? किती दूर माझी पाठवणी केली तुम्ही? मी आता काय करू? कोणाला हाक मारू? हा भुताचा वाडा तर नाही ना? हे सर्व बोलत असतानाच माझ्या पोटात भीतीने गोळा फिरला होता. छन छन छननन आवाजाने माझ्या कानठळ्या बसू लागल्या. मी माझे दोन्ही हात कानावर घेऊन कळकळून रडत होते. तेवढ्यात कोणीतरी जोरजोराने दार ठोठावले. मी दरवाजाच्या दिशेने गेले. पण मला धाडस होत नव्हते. पुन्हा दरवाजा जोरजोराने वाजू लागला. मी भीत भीत विचारले, क कोण आहे? आई, तुम्ही आहात का? हो, मीच आहे. कडी कशाला लावलीस आतून? सासूबाई जोरात बोलत होत्या. मी थरथरत्या हाताने दरवाजा उघडला. किती वेळ दरवाजा ठोठावत होते मी? कोण सांगितलं तुला हा शहाणपणा करायला? सासूबाई माझ्याकडे रागाने बघत होत्या. मी त्यांना विचारले, एवढ्या रात्री तुम्ही कुठे गेला होता? ती अजूनच चवताळून मला म्हणाली, मी तुझी सून आहे की तू माझी? मला जाब विचारणारी तू कोण? आपल्या दोन्ही हाताची बोटे डोक्याच्या दोन्ही बाजूंनी फिरवत ती सोफ्यावर डोके धरून बसली. मी तिच्याकडे पाहतच राहिले. ती खूपच टेन्शनमध्ये दिसत होती. थोड्या वेळाने ती मला म्हणाली, हे बघ पूर्वा, तू ह्या घरची सून आहेस. नसत्या चौकशा करत जाऊ नकोस. उगाच माझं डोके फिरवू नकोस. जा, जाऊन झोप जा आता. ती जरा रागात बोलत होती.
ती तरातरा आपल्या बेडरूममध्ये निघून गेली. आता बाहेरचे वातावरण सुद्धा शांत झाले होते. मी माझ्या बेडरूममध्ये गेले. पण भिंतीच्या पलीकडून कोणीतरी वस्तूंची फेकाफेक करत होते. मी घाबरून सासूबाईंच्या बेडरूमपाशी गेले तर आतून रडण्याचा आवाज येत होता. सासूबाई रडत होत्या. काय झालं असेल मला काहीच समजत नव्हते. सासूबाईंना विचारावे का पण त्या परत रागावल्या तर? म्हणून मी दबक्या पावलाने माझ्या बेडरूममध्ये खिडकीपाशी गेले. खिडकी व्यवस्थित बंद होती. त्या खिडकीला लाकडी झडपे होती आणि वरती कडी सुद्धा होती. त्याला कुलूप लावलेले होते. ते पाहून मला हायसे वाटले. म्हणजे ती खिडकी कोणी उघडू शकत नव्हते. ती संपूर्ण रात्र मी जागून काढली. कधी एकदा दिवस उजाडतो असे झाले होते. पहाटे पाच वाजता सासूबाईंच्या उठण्याचा आवाज आला. त्या किचनमध्ये काहीतरी करत होत्या. मी उठून त्यांच्यापाशी गेले. तेव्हा त्या मला, तू एवढ्या लवकर कशाला उठलीस, जा जाऊन झोप जा. पण माझ्या बाबांनी मला सांगितले होते की लग्नानंतर लवकर उठत जा. सासूबाईंना माझे लवकर उठणे काय आवडले नसेल. मी परत माझ्या खोलीत आले. माझ्या खोलीचा दरवाजा बंद होता. त्यामुळे किचनमध्ये काय चाललंय हे मला दिसत होते. सासूबाई आंघोळ करून आल्या. त्यांनी नाश्ता तयार केला. बहुधा कांदेपोहे असावेत. म्हणजे तसा पोह्यांचा घमघमाट सुटला होता. त्यांनी डबा भरून घेतला आणि थर्मासमध्ये चहा ओतून घेतला. बाहेर अजून काळोखच होता. त्यांनी एका हातात बॅटरी घेतली. ती बाहेर गेली. मी दबक्या पावलाने तिच्या मागे जाण्याचा प्रयत्न केला. पण त्यांनी बाहेरून जाऊन दरवाजाला बाहेरून कडी लावली. सासूबाई एवढ्या पहाटे कोणासाठी चहा नाश्ता घेऊन गेल्या असतील? त्या कोणाला भेटत असतील? त्या भिंतीच्या पलीकडे कोणी आहे का? स्टोरी कशी वाटली? लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करून सांगा.